राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत देशातील गरीब कुटुंबांना पाच किलो मोफत ration देण्याचा कायदा केंद्र शासनाने केलेला होता. त्यानुसार राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी देखील राज्य सरकारने केलेली आहे. परंतु हे पाच किलो मोफतचं धान्य लाभार्थ्यांना मिळत नाही अशी तक्रार किनी कंदोली येथील मासूम हक्कानी शेख या महिलेने अ, tahsil कार्यालयात केलेली आहे. त्याबरोबरच ration मागणी करत असताना येथील ration दुकानदाराने या महिलेस अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून आई बहिणीवर शिवी देण्याचा देखील आरोप त्यांनी निवेदनामध्ये केलेला आहे. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, नेमकं त्यांच्यासोबत काय घडलेलं आहे आणि काय अन्याय त्यांच्यावर झालेला आहे. तर माझ्यासोबत आहेत मासूम हक्कानी शेख, आपलं स्वागत आहे News Lokshahi भारतमध्ये. एकंदरीत आपला जो व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे ज्यामध्ये ration दुकानदारांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केलेली, काय प्रकार आहे नेमका?
कोपून आणाय गेल्याच्या नंतर वाकडं बोलत होता.
थोडं मोठं.
वाकडं बोलत होता. राशन मागल्याच्या नंतर ती म्हणते की जसा नवरा सोडून दिलीस तसं कोपन सोडून जा, अशी त्यांनी शिवी दिली. त्याच्यानंतर मी त्याला असं का बोलतास म्हणल्याच्या नंतर ती माय बहिणीवर शिवी देत होता.
किती महिन्यापासून तुम्हाला हा ration दुकानदार ration देत नाही?
प्रत्येक बाळी ते असंच करते. पंधरा किलो ration येते तर तिथं दहाच किलो देते. ही म्हटल्याच्या नंतर म्हणते की वरूनच ration कमी येत आहे असं बोलते ती.
tahsil कार्यालयाशी संपर्क केला होता या संदर्भात?
हा केलंय. तहसीलवाल्यानं म्हणले की आम्ही ration भरती देतोय, एक छटाक पण कमी देत नाही असं बोलते ते.
अच्छा. तर माझ्यासोबत यांचे भाऊ आहेत, त्यांच्याशी आपण एकंदरीत या प्रकाराबद्दल चर्चा करणार आहोत. काय एकंदरीत आपल्या बहिणीला शिवीगाळ झालेली आहे, काय म्हणणं आहे?
आता आमचं आम्ही आहो गरीब माणसं साहेब. आता आम्ही ration मागायला गेले की प्रत्येक बारीला दोन किलो, मला एकोणीस किलो ration कमी आहे. माझे महिन्याला येते मला प तिसावर पाच किलो ration, तर मला एक क्विंटलमधले चार किलो गो- तांदूळ काढून घेतले तर मला ration किती येत आहे बघा तुम्ही. पावती मागितलं तर शिवीगाळ देणार नाही का, अशा टोपसून घ्यायचे घे, असली शिवीगाळ केले. मी म्हणलो तुला तहसीलदाराला जाऊन बोलतो. मी तहसीलदाराला देखील जाऊन बोललो तर तहसीलदाराने काय म्हणले की एक देखील छटाक देखील कमी घ्यायचं नाही, आम्ही वरून बरोबर ration देत आहे असं म्हणलं.
माझ्यासोबत या गावातले काही ज्येष्ठ नागरिक देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण या प्रकरणावर चर्चा करणार आहोत. आता जसं ह्या आपल्या गावच्या लेखमातेनं आरो- आरोप केलेले आहेत, या व- ration दुकानदाराचं वर्तन त्यांनी म्हटल्याप्रमाणेच आहे का?
वर्तनाचं काय आहे की पण साहेब ते शिवीगाळ केलेलं काय आपल्याला माहित नाही, आपल्या देखत घडलं नाही, पण ration कमी देते हे आम्हाला माहित आहे.
किती किलो म्हणजे प्रत्येकालाच हे ration?
हा, गावात सगळ्या टोटल गावाला कमी आहे.
हा, किती किलो ration कमी देते कार्डाला?
दोन किलो.
दोन किलो.
हा, मानसिक कार्डाला आहे की मी जात नाही, पोर जाते आणायला.
हा.
हा.
संपूर्ण गावाची जी समस्या आहे.
गावाची समस्या.
हा.
हम्म.
मग यावर काही tahsil कार्यालयाकडे अ,
ते जाणारे कुणी गेले असतील, आपण जातच नाही, तहसीलकडे बी जात नाही आणि कुठेही जात नाही.
हम्म. मा- मा- याबरोबरच आपण या गावचे माजी सरपंच जे आहेत अर्गेली मामा यांच्याशी देखील याविषयी अ, भावना यांच्या काय ते जाणून घेणार आहोत. मामा, काय प्रकार घडतोय गावामध्ये असं?
बघा, ration दुकानदार सगळे आरेवाची भाषेत लोकांना लाभधारकाला बोलतोय.
हम्म.
आज मी त्यांनी चेअरमन झाल्यापासून दोन महिन्याचं कोपन मला दिलं, त्याच्यानंतर तुमचं कोपन आलं नाही, तुम्हाला कोपन देणार नाही, मग भांडणं केले.
हम्म. हम्म.
भांडणं झाल्यानंतर आज सगळ्यात मी राशन त्याच्याकडून आणत नाही.
हम्म.
हां, आणि तो कस म्हणजे आरवाच्या भाषेत मग महिला असेल, पुरुष असेल, कोणी असो, त्याला बोलण्याची भाषा वेगळीच. हां, आणि लग्न झालं की बंद. हां,
हम्म. हा, ते इकडे पण सगळे सगळे सांगतात.
तर माझ्यासोबत काही तरुण पण आहेत या गावामधले, त्यांच्याकडून बी आपण या राशन दुकानदाराच्या बाबतीत जाणून घेणार आहोत. आता तुम्ही जसं म्हणत होता की लग्न झाले की राशन बंद, काय प्रकार आहे?
आता आमच्या बहिणीचं लग्न झाले, मग जवळ ऑनलाईन मध्ये नाव आहे तोपर्यंत राशन चालू असते का बंद असते?
हम्म. हम्म.
कुठेही देऊ, म्हणजे द्यायला पाहिजे की राशन.
हम्म. हम्म.
मग ते राशन देत नाही. चार सहा महिने झालं, आता वर्ष दोन वर्ष झालं लग्न झाले, मग तिकडल्या तर कोकणात नाव घातलं तोवर तर द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
मनोज यादव भुरे. आणि नवीन कोपन फोडून घेतल्यावर तीन तीन कोपनं ठेवून घेणार.
हम्म. हम्म.
आता पाच हे ना तीन आले, आता त्याच्या आधी दोन, म्हणजे पाच कोपनातून तीन ठेवून घेऊन दोन कोपनं देणार, असलं चलाले.
हम्म. हम्म.
आणि कोणाचंही लग्न झाले की बंद.
मग ही सदर तक्रार तुम्ही तुमच्या गाम अ, गावच्या ग्रामसभेमध्ये मांडलाय का मुद्दा हा?
कोणी मांडा नाही, कोणी उठून नाही गेले, कोणी काय करणार गेले, जे असंच चालू आले.
म्हणजे मांजराच्या गळ्यात घंटी बांधाय कोणीच तयार नाही.
हां, काय कोणी नादाला कशाला लागावा म्हणाले, ते चालू आले असंच चलाले म्हणून चलाले.
हम्म, हम्म. हम्म.
आता कोणीतरी असं मोरी झाल्यावर चालते.
अच्छा. त्याबरोबरच आपल्यासोबत या ठिकाणी
अडीच वर्ष होतं तर आता हे दुसऱ्याला अजून पैसे देऊन पाच वर्ष घेतले म्हणून आम्ही संपत आलं म्हणाला अडीच वर्ष, आता अजून अडीच वर्ष आम्हाला असंच आहे.
हम्म. हम्म.
असे पैसे देऊ देऊ असे जर करू लागले तर काय आहे मग? उगा आंधळ दळतन कुत्र पीठ खातं म्हणल्यावर चालू आहे.
हम्म.
बघा ह्याच्यावर काय होतं आता.
अच्छा. सदस्याला पैसे देऊन काय काय नेमकं प्रकार?
म्हणजे अडीच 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 वर्ष ठरलेलं होतं, पण अडीच वर्षाच्या ऐवजी पूर्ण पाच वर्षे चेअरमनकी माझ्याकडे राहावी या हेतून सदस्याला एक कोणाला पंचवीस हजार, कोणाला चाळीस हजार, कोणाला पन्नास हजार सदस्याला पैसे दिले.
हम्म. हम्म.
आणि तो म्हणून आयुष्वास घेऊ नये किंवा राजीनामा तर देणारच नाही, पण आयुष्वास बी होऊ नये याच्यासाठी त्यांनी पैसे देखील वाटप केले.
हम्म. हम्म.
म्हणजे हे जे सोसायटी आहे हे या सर्व ग्रा- ग्रामस्थांच्या बोलण्यातून एक असं अधोरेखित होत आहे की सदर सोसायटी ही या चे अ, जे चेअरमन आहे सोसायटीचे, जे त्यांच्यासाठी एक सोन्याचे अंड देणारी कोंबडी झालेली आहे आणि या सोसायटीच्या माध्यमातून गावातील लोकांची पिळवणूक देखील होत आहे. या आता पाहूयात tahsil प्रशासन यावर काय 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 कायदेशीर कारवाई करतं आणि या गावातील नागरिकांना न्याय मिळवून देतं का. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, किन्नी कदू, अहमदपूर.
काय एका कार्डाला दोन किलो ration कमी द्यायला आम्हाला प्रत्येक बारीला.
हम्म.
आम्ही म्हणलं की म्हणतात त्यानं वरूनच आले ration कमी म्हणते.
दुसरं काही नाही.
आम्हाला आज एक दोन वेळेस म्हणून बघितलं तर नाही म्हणते त्यानं वरून कमी आहे, तुम्हाला जेवढं येईल तेवढं द्यायला म्हणाले.
प्रत्येक गाव गावातल्या प्रत्येक माणसाला कमी आहे.
हा. हा.
कमी.